यातील अ, किती आरोपी अटकेत आहेत आणि काय काय मुद्देमाल जप्त केला?
सत्तावीस अठ्ठावीस ऑक्टोबरच्या रात्री जळगाव शहरामध्ये अ, मुक्ताई बंगला याच्यामध्ये घरफोडीचा गुन्हा झाला होता. त्याच्या अनुषंगाने रामानंद पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचा कलम लावून अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामधलं फिर्यादी आहेत ते चेतन देशमुख, त्यांनी फिर्याद दिलं होतं की म्हणजे सोने आणि चांदी सर्व मिळून सहा लाख सत्तर हजार रुपयाचं मुद्देमाल गेले म्हणून त्यांनी फिर्याद दिलं होतं. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही तपास सुरू केलं आणि तपास दरम्यान ही समजलं की म्हणजे त्यांनी रात्रीच्या वेळी अंदाजे दीड दोन तास तिथं घरात होते आणि सर्व वस्तू त्यांनी शोधून शान सोन्या आणि चांदीच्या वस्तू घेऊन गेला असं निष्पन्न झालं. मग त्याच्यामधून म्हणजे त्यांनी जे गाडीत आलं होत्या मग अ, त्या विषयावर माहिती काढलं आणि सखोल चौकशी केल्यावर मुंबई जळगावचाच रहिवासी आहे जियाउद्दीन शेख ह्यांचा टू व्हीलर होते असे निष्पन्न झालं. मग ह्यांना मदत केली म्हणून त्यांना अटक करण्यात आले होते तीस तारीख. आणि नंतर या- ही जे कोणी ॲक्च्युअल घरफोडी केलं होतं तीन आरोपींचं नाव निष्पन्न झालंय आणि तिन्ही आरोपी उल्हासनगरचे रहिवासी होते. मग त्याच्या अनुषंगाने आपला टीम उल्हासनगरला गेलं आणि त्यांना चौकशी के- तपास केली की हे तिन्ही आरोपी ऑलरेडी फरार झाले होते आणि एक्झॅक्टली आम्हाला गोपनीय माहिती प्राप्त झाली की जे काही मुद्देमाल इथं चोरी केलं होतं त्यांना एक अ, चिर अ, चिराग सय्यद म्हणून ह्या माणसाला विक्री करण्यासाठी अ, त्यांनी अ, ही पूर्ण मुद्देमाल दिला. आणि चिराग अ, सय्यद पुढे एक कैलाश खंडेलवार म्हणून एका ज्वेलरला त्यांना विक्री केलं असं तपासादरम्यान निष्पन्न झालं. हे दोन्ही आरोपी जे चिराग आणि कैलाश हे दोन्ही आरोपींना आम्ही कालच्या दिवशी अटक केलं आणि गेलेलं मुद्देमालापैकी सहा लाख सत्तर हजार पैकी सहा लाख एकवीस हजार रुपयाचं मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. आणि आता तीन आरोपी अटक आहेत आणि तीन आरोपी फरारी आहेत. जे फरार झालेल्या आरोपींचं नाव आहे अ, मोहम्मद बिलाल, अ, एजाज अहमद आणि बाबा, हे तिन्ही रहिवासी उल्हासनगरचं आहे.
दाखव.
मग ह्याचं हे ते तिन्ही आरोपी आहेत सराईत गुन्हेगार आहे आणि एजाज आहे ह्याच्या विरुद्धात चोवीस गुन्हा दाखल आहेत आणि बिलालच्या विरोधात पाच गुन्हा दाखल आहेत. हे इजाजच्या विरोधात म्हणजे सिल्वासा, गुजरात, राजस्थान, अ, मुंबई, नवी मुंबई, ठाणे या सर्व ठिकाणी त्यांचा गुन्हा दाखल आहे. हा एक सराईत गुन्हेगार आहे अशा आतापर्यंत माहिती प्राप्त झालेली आहे आणि तिन्ही आरोपींना अटक करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे.
सर, काय काय मुद्देमाल जप्त केला आहे? काय काय मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि कोणाकोणाला अटक केली?
अ, मुद्देमालापैकी अठ्ठावीस ग्रामचं पूर्ण सोन्या जसं की तसं भेटलेलं आहे आणि बत्तीस ग्रामचं लगडच्या स्वरूपात आम्हाला मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि उरलेला एक चांदीचं गणपतीचं मूर्ती एक आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे.
एकूण किती आरोपींचा सहभाग आहे या सगळ्या घटनेमध्ये?
आता तीन स प्रत्यक्षात होतं आणि तीन त्यांना गुन्हे करण्यासाठी मदत की- अ, करणारे एक माणसं आणि गुन्हे केल्यानंतर मुद्देमाल विकण्यासाठी मदत केलेलं दोन माणसं, असा सहा आरोपी होता. सहापैकी तीन अटक आहेत आणि तीन फरार आहेत.
तीन फरारमध्ये कोणी मुख्य आरोपी आहे का सर याच्यातला, की
एजाज म्हणून आणि एजाज आणि बिलाल हे दोन मुख्य आरोपी आहे.
ते अद्याप फरार आहेत?
म्हणजे
अद्याप फरार आहे.
सर या
ज्यांनी घरफोडी केली ते फरार आहेत.
बरोबर आहे.
सर या घटनेमध्ये खडसेंनी एक आरोप केलेला होता की आपल्या घरातले कागदपत्र, सीडी देखील चोरीला गेलेला आहे. त्या संदर्भात पोलिसांच्या तपासात काही समोर आलंय का?
या पोलिसांना जे दिलेल्या एफ आय आरमध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा विषय उल्लेख आहे, मग त्या विषयावर तेवढाच आहे. त्याच्यानंतर कुठल्या पुरवणी जबाब देखील आम्हाला काही प्राप्त झालेलं नाही आहे, म्हणून त्याच्यावरती मला काही कमेंट करता येत नाही. तरी म्हणजे जे काही अटक झालेला आरोपी आहे, सुरुवातीला जळगावचा जे आरोपी आहे त्याने पूर्ण मुद्देमाल पाहिलं होतं. अशा त्यांना विचारपूसमध्ये म्हणजे असे कुठल्याही वस्तू, चादर वगैरे होत्या ते उगलून बाकी ही सोन्या आणि चांदी उगलून चादर वगैरे होत्या ती वगळून बाकी कुठलं वस्तू नव्हतं म्हणून त्यांना अशा चौकशी दरम्यान सांगितलं. दुसरा जे काही इकडनं मुद्देमाल घेऊन गेलो होतो उल्हासनगरमध्ये, अ, तो चिराग आहे, त्यांनी त्यांनाही आपण तपास केलं, तसे कुठल्या वस्तू नव्हत्या म्हणून त्यांनी देखील स्टेटमेंट दिलेलं आहे.
खडसेंनी पत्रकार परिषद घेतली होती, त्यामध्ये म्हटलं, जेव्हा घराची तपासणी केली, तपासणी दरम्यान त्यांच्या लक्षात आलं की कागदपत्रांनी सीडी गेलेले आहेत आणि मी पोलिसांना हे सगळं याबाबत सांगणार आहे. तर याबाबत काही गुन्हा दाखल झाला होता?
मला पत्रकार परिषदेत अ, काय सांगितलं मला माहिती नाही, बट एफ आय आरमध्ये जे काही त्यांनी जबाब दिले होते, जबाबमध्ये फक्त सोन्या आणि चांदीचा उल्लेख आहे. नंतर कुठल्याही पुरवणी जबाब देखील आम्हाला काही प्राप्त झालेला नाही.